महादेव आवळे यांनी हरवलेला मोबाईल परत केला. प्रामाणिकपणाबद्दल होतंय त्यांचं अभिनंदन व कौतुक. कुरुंदवाड येथील सानिया समीर बागवान ही मुलगी कामानिमित्त नगर परिषद या ठिकाणी आली होती. यावेळी तिचा मोबाईल हरवला होता. या मोबाईल येथील कर्मचारी महादेव आवळे यांना मिळाल्यानंतर त्यांनी प्रामाणिकपणे ओळख पटवून हा मोबाईल सानिया बागवान हिला परत केला आहे. यामुळं महादेव आवळे यांचं कौतुक व अभिनंदन होतंय.
नगर परिषद येथे काही कामानिमित्त आलेल्या सानिया समीर बागवान यांनी चुकून आपला मोबाईल नगर परिषद कोठे ठेवला हे लक्षात आलं नाही. मात्र हा मोबाईल येथील कर्मचारी महादेव आवळे यांना नगर परिषद या ठिकाणी मिळाला. चौकशी केली असता हा मोबाईल सानिया समीर बागवान यांचा असल्याचं समजल्यानंतर मोबाईलची ओळख पटवून हा मोबाईल सानिया बागवान यांच्याकडे परत देण्यात आला. हा मोबाईल अंदाजे 25 ते 30 हजार रुपये किमतीचा होता अशी माहिती प्राप्त झाली आहे. धावपळीच्या जगात ही प्रामाणिकपणा शिल्लक आहे हे या नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणातून समोर आले. हा मोबाईल परत दिल्यानं महादेव आवळे यांचा येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
पालिकेचे कर्मचारी, एक मोठा कर्मचारी किंवा मोठा दिलदार कर्मचारी महादेव ढवळे, महादेव आवळे यांनी एक उदाहरण घालून दिलं की कुरुंदवाड नगरपालिकेमधला कर्मचारी किती प्रामाणिक आहे, किती सज्जन आहे, किती तत्पर आहे हे या महादेव आवळेने दाखवून दिलं आहे. त्याचं कारण असं आहे, एक महिला आमची बागवान समाजाची आमची कन्या त्या नगरपालिकेमध्ये काही कामानिमित्त आली होती आणि कामाच्या गडबडीमध्ये एक 20-25 हजार रुपयेचा मोबाईल ती इथून विसरून गेली. पण या महादेव आवळे कर्मचाऱ्यानं त्याचा शोध घेतला आणि त्याला परत बोलवून त्याचा मोबाईल निस्वार्थीपणानं कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांनी परत केला. त्याबद्दल आमच्या कृती समितीच्या वतीनं या महादेव आवळ्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.